हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyle तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे नव new year, happy new year. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. आणि अजून एक आहे आज स्पेशल, आज माझा वाढदिवस पण असतो. आणि आता वाजले संध्याकाळ झाली. आता मी दिवसभर काही शूट नाही केला. इथं टेम्परेचर खूप जास्त कमी आहे, थंडी खूप वाढली आमच्याकडं. संध्याकाळी सात आठ ते म्हणजे मॅक्सिमम बारा तेरा तेरा चौदा असं आहे. दोन तीन दिवसापासून बिलकुलच ऊन आलं नाही इथं आम्हाला. दोन दिवस झालं खूप भयानक थंडी आहे, त्यामुळे मी काही जास्त व्लॉग नाही केला. आणि छोटंसं आम्ही सेलिब्रेशन करत आहोत. तुम्हाला तर माहिती आहे मी केक घरीच करते. मी केक घरी बनवला आणि आता आम्ही हॉटेलमध्ये जेवायला चाललो आहे. खूप भयानक थंडी आहे आणि मी तयार झाले. कसा वाटतो तुम्हाला माझा हा लुक, विंटर लुक? कॅप पण घालायची, बाहेर खूप थंडी आहे. आणि छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत आम्ही, जेवायला चाललो हॉटेलमध्ये. आणि तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता पावणे आठ आता पावणे आठ झालेत. आता मी निघाले. हे शंकर आलेत खालती. आता आम्ही खालीच निघत निघत आहोत, कारण लेट होत आहे, खूप जास्त थंडी आहे. त्यामुळे आम्ही निघालो सगळेजण. कॅप वगैरे घालून त्यांनी सांगितलं मला खूप थंडी आहे बाहेर, कॅप वगैरे घालून या म्हणे. तर आम्ही जवळच जाते, जास्त दूर जात नाही, कारण का खूप थंडी आहे, परत ट्रॅफिक वगैरे लागेल आणि परत उद्या ह्यांना ऑफिसला पण जायचं. अनुज पण रेडी झाला. अक्षत रेडी?
हो, पहिले रेडी.
अक्षत पण रेडी आहे. तर आम्ही निघतोय आता. आम्ही निघालो आता. हे बघू शकता तुम्ही थंडी. अनुजी थंडी कशी आहे अनुज?
भारी.
हा जायचं नव्हतं आम्हाला, पण मुलं ऐकत नव्हते. कशी आहे थंडी अक्षत?
खूप.
आम्ही निघालो आणि इथं मंदिरामध्ये ना साई संध्या चा प्रोग्राम होता, त्यामुळे दोन तीन दिवस खूप सुंदर लाईटिंग लावलेली अशी सगळीकडे पूर्ण त्या रोडवरती पूर्ण खूप सुंदर वाटत होतं. आणि असं वाटत होतं की फेस्टिवल आहे काहीतरी. आणि मार्केटमध्ये आलो आम्ही इथं, तर इथं थोडंसं पाहत होती मी टाईमपासला काही कोट वगैरे काही मला लॉंग घ्यायचं होतं अजून एक दोन असे. आणि मला अजून कॅप वगैरे पाहायची होती अनुजला वगैरे. तर खूप थंडी होती म्हणून मी आम्ही आलो आतमध्ये आणि आम्ही इथं जेवायला आलो. असं प्रॉपर जेवणच केलं, असं वेगळं काही नाही घेतलं. डिनर केलं छान आणि मस्त मागवली होती भाजी वगैरे सगळी. तर आम्ही डिनर करून मग घरी आलो. सेलिब्रेशन केलं, केक कटिंग वगैरे केली आम्ही सगळ्यांनी आणि असं छोटंसं सेलिब्रेशन केलं. तुम्हाला कसं वाटलं प्लीज शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अनुजने खूप सुंदर ग्रीटिंग बनवलं आणि अक्षत आणि अनुजकडून मला हे लॅक्मीचं ना असं छान मला कॉस्मेटिक मिळालं. Thank you अक्षत, अनुज आणि शंकर पण, यांनी पण रात्री बुक्के आणले आणि सरप्राईज होतं सगळं माझ्यासाठी. बुक्के म्हणा किंवा गिफ्ट म्हणा, मला माहिती नाही कधी आणून ठेवलं आणि कारमध्ये ठेवलेलं त्यांनी, मग आज वेळेवर काढलं. आणि thank you for watching. Bye.